नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे टार्गेट, माझी चावट मामी, भाग 19. मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे मी तुम्हाला जे अगोदर रिव्ह्यू सांगत होतो ते आता बंद झालं आहे. यासाठी आपण आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरच्या कथा ऐकाव्यात. पुढं काय झालं हे मी तुमच्यासमोर आता थेट सादर करत आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर मामा घरी येणार होते म्हणून मामाचा फोन आला होता. त्याच्यामुळं आम्ही आता लवकर लवकर आवरावरी केली. मी चटकन माझे कपडे घेतले आणि मी माझ्या खोलीमध्ये जवळजवळ धावत पळतच घुसलो. मी जसा धावू लागलो तसं मामी मला बघून हसू लागली आणि शैलासुद्धा. मामी मला म्हणाली, अहो साहेब, एवढी गडबड काही ठीक नाही. मामा घरी यायला 15-20 मिनटं शिल्लक आहेत. आणि दुसरी गोष्ट, मेन गेटला पण लॉक आहे आणि आतले दोन्ही दरवाजे पण बंद आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला एवढं धावायची काहीच गरज नाही. आता जी धावपळ मला करायची आहे ती तुम्ही करत आहात. खरं बघितलं तर मी घाबरायला पाहिजे, कारण माझा साज श्रृंगार करायला मला खूप वेळ लागतो. मी म्हणालो, मामी तुमचं तसं काहीच नाही, तुम्ही चटकन अंगामध्ये तुमचा एक गाऊन घातला की बस झालं. आणि ह्या शैलाचं पण तसंच आहे. तुमच्या स्त्रियांचं काही अवघड नाही, तुम्ही अंगावर गाऊन चढवला की संपलं, नाईट ड्रेस झालाच. परंतु आम्हाला चड्डी घालावं लागते, वर बनियन घालावं लागतं, त्याच्यानंतर अंगावरचे कपडे, खूप अवघड आहे. आणि माझे कपडे जर तुमच्या खोलीमध्ये सापडले तर मग मात्र माझी काही धडगत नाही, मामा मला फोडूनच काढेल. तुमच्या बेडरूममध्ये माझे कपडे कसे काय पडले असं मामाला प्रश्न सहजच पडेल की. शैला म्हणाली, हो राज, त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे, त्यांची राय अगदी योग्य आहे. त्याच्यामुळं बघ आणखीन इथं काही सापडण्यासारखं काही नाही ना. मामीनं आणि शैलानं सगळीकडे नजर फिरवली. आता इथं काही पडलंच नव्हतं, त्याच्यामुळं सर्व काही एकदम व्यवस्थित होतं. मामी म्हणाली, काहीच नाही गं, घाल तुझ्या अंगावर, तू म्हणल्या जसं राजेसाहेब म्हणले ना तसंच तुझ्या अंगावर तो गाऊन घाल आणि मला पण तो पलीकडचा गाऊन देऊन टाक. मग आता त्या दोघींनी पण अंगावर गाऊन घातले. त्यांच्या अंगावरचे बाकीचे कपडे त्यांनी व्यवस्थितपणे गोळा करून बाजूला ठेवले होते. आता कुणी जरी घरात आलं आणि कुणी जरी बघितलं तर इथं काही नंगाना झाला आहे असं कुणालाच काही स्वप्नातसुद्धा वाटलं नसतं, कारण सर्व काही अगदी व्यवस्थित होतं. तिथला सर्व माहोल बघितल्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये घुसलो आणि तिकडं जाऊन मी रिलॅक्सपैकी झोपी जायचं नाटक करू लागलो. काही वेळानंतर मामा येतील, मग गेट वाजेल किंवा मामीचा कॉल वाजेल असं मी अंदाज लावला होता आणि अगदी तसंच घडलं. अगदी 15-20 मिनिट झाले असतील किंवा जवळजवळ अर्धा तास झाला असेल. अर्ध्या तासानंतर मामीचा फोन वाजला.
आता जवळजवळ सर्व खोल्या असल्यामुळं मामीच्या मोबाईलची रिंगटोन मला माहीत होती. ती रिंगटोन वाजली आणि माझ्या लक्षात आलं मामा गेटवर आले आहेत. मग मामीनं घरातूनच फोन उचलला आणि विचारलं, काय? मामा म्हणाले, अगं मी आलो आहे. मामीनं मुद्दामच फोन स्पीकर फोनवर टाकला होता. त्यांचा आवाज माझ्या खोलीमध्ये सुद्धा स्पष्ट येत होता. मी बाहेर गेटला आलो आहे, उघड ना आता दरवाजा, आणखीन किती वेळ उभा करणार आहेस बाहेर? मामी म्हणाली, काय बाई, अहो जरा थांबा, येते ना, आता काय माझ्या अंगाला पंख लावलीत की काय, थांबा थोडंसं, आलेच. असं म्हणून मामीनं कॉल कट केला. मग हळूवारपणे मामी उठली आणि रमत गमत तिने अगोदर आतला दरवाजा खोलला. त्याच्यानंतर मी हातामध्ये 2 सुटकेस घेऊन आत मामानी प्रवेश केला. मी हळूवारपणे माझ्या घराचा दरवाजा म्हणजे माझ्या खोलीचा दरवाजा थोडासा उघडला आणि त्यातून मी माझ्या झिरझिऱ्या नजरेनं बाहेर बघितलं. मामांची नजर माझ्या खोलीकडे नव्हतीच, ते फक्त मामीकडे बघत होते, कारण मामी आज खूपच खुश दिसत होती. मग हळूच मामा म्हणाले, का गं, आज तू खूपच खुश दिसतेस का, काय झाले विशेष? मामी म्हणाली, आत्ता बया, अहो आत्ता तर मी झोपेतून उठले आणि मी तुम्हाला कशात खुश दिसते? आणि चांगल्या प्रसन्न चेहऱ्यानं जर दरवाजा उघडला तर त्यात खुशीचं काय आहे? मी जळक्या वळक्या तोंडानंच दरवाजा उघडायला पाहिजे का? मग मामा म्हणाले, असं नाही गं राणी, मला असं म्हणायचं नव्हतं. आज तुझा मूड खूपच भारी वाटतोय म्हणून मी तुला बोललो, चल आता बेडरूममध्ये. मामी म्हणाली, छे, आज नाही जमणार. मामा म्हणाले, का गं, का बेडरूममध्ये नाही म्हणतेस? मामी लगेच म्हणाली, आणि तुम्हीसुद्धा खबरदार, त्या बेडरूमकडे यायचं नाही. मग मामा म्हणाले, का माझ्याच बेडरूममध्ये मला यायला काही मज्जाव आहे का? मामी म्हणाली, हो, माझा एक खास बॉयफ्रेंड आला आहे, माझा एक खास मित्र आहे बॉय. मामा म्हणाले, काय काय बोलतेस तू? मामी म्हणाली, हो ना, खरंच माझ्या कॉलेजचा मित्र आला आहे आणि तो माझ्या बेडरूममध्ये आहे, माझ्यासोबत रात्रभर झोपला होता, म्हणून तर मी एवढी खुश आहे. मामाला क्षणभर काही समजलंच नाही, परंतु मामी थट्टा करते हे त्यांच्या ताबडतोब लक्षात आलं. मग लगेच मामा म्हणाले, मग काय झालं, तुझा मित्र जर आला ना मला काय फरक पडणार आहे? मग मामी म्हणाली, माझा मित्र आला म्हणून तुम्हाला फरक पडणार नाही, परंतु तुमची मैत्रीण जर घेऊन घराकडे आलात ना तंगडच तोडीन, मला मात्र खूप फरक पडेल. मामा थोडं टेन्शनमध्ये आले आणि लगेच म्हणाले, अगं सकाळी सकाळी माझ्यावर राग का काढतेस, झाले तरी काय? लगेच मामी म्हणाली, अहो माझ्या बेडरूमकडे येऊ नका म्हटल्यानंतर येऊ नका ना, तुम्हाला जर झोपायचं आहेच, थोडा वेळ करायचं आहे तर जा तुम्ही राजेशच्या खोलीमध्ये किंवा सोफ्यावर झोपा इथंच. मामा म्हणाले, अगं पण का, काय झाले नीट तरी सांगशील का मला? मग मामी म्हणाली, अहो मी सांगितले ना माझा बॉयफ्रेंड आला आहे म्हणून. मग मामा म्हणाले, मस्करी बंद कर आणि काय आहे ते नीट सांग. मामी म्हणाली, मी मस्करी करत नाही, मी खरं खरं सांगते, माझा बॉयफ्रेंड आहे. मामा म्हणाले, ठीक आहे, त्यानं तुला चांगलं मग मस्त खुश केलं असं असेल ना, रात्रभर रात्रभर तुझ्यासोबत होता असं म्हणतेस ना? ती म्हणाली, हो, तो रात्रभर माझ्यासोबत होता.
मग मामा म्हणाले, बरं ठीक आहे, मला काही अडचण नाही, परंतु राजेश कुठं आहे? मग मामी म्हणाली, आता ते कुठं असणार, ते त्यांच्या खोलीमध्ये ढाराढूर झोपलेत साहेब, बघा तुम्ही जाऊन. मग हळूच मामा माझ्या खोलीकडे येऊ लागले. आता मामाला खात्री करून घ्यायची होती की खरोखर मी कुठे आहे. आता मी माझ्या अंगावर कपडे घालून व्यवस्थितपणे रिलॅक्स मी पांघरून अंगावर घेऊन एकदम व्यवस्थितपणे झोपलो होतो, जसं की काही घडलंच नाही. जे काही घरात घडलं ते त्यातलं मला काहीच माहीत नाही असं मला मामाला दाखवायचं होतं. मग हळूच मामा माझ्या त्या बेडरूमच्या दरवाजापर्यंत आले आणि त्यांनी हळूवारपणे दार आत ढकललं. नेहमीप्रमाणे मी दरवाजा कधी आतून लॉक करतच नसे. त्या दिवशीसुद्धा दरवाजा आतून लॉक नव्हता. दरवाजा जसा ढकलला तसा अगदी सहजपणे ते दरवाजा आपोआप खुलला. मग मामा आत आले आणि मला म्हणाले, राजेश काय चालू आहे? मी झोपेत असल्याचं नाटक करत होतो. मग मामा परत मला म्हणाले, ओ राजेसाहेब, तुम्हाला बोलतोय मी, उठा, सूर्य माथ्यावर आला आता. मग मी हळूवारपणे डोळे उघडले आणि मामाला म्हणालो, अरे कधी आलात मामा? मामा म्हणाले, अरे काय आत्ताच तर आलो आहे आणि तुझी मामी बघ कशी बोलते. मी म्हणालो, काय काय बोलते मामी? मग लगेच मामा मला म्हणाले, अरे ही म्हणते की हिचा बॉयफ्रेंड आला आहे घरामध्ये आणि तू मात्र इथं ढाराढूर झोपला आहेस. मी म्हणालो, हो ना, बरोबर आहे, मामी जे काही बोलते ती एकदम बरोबर बोलते. आता मामाचं डोकं एकदम चक्रावलं. मामा म्हणाले, अरे काय बोलताय तुम्ही दोघंजण, मला काही समजत नाही. मी म्हणालो, मामा, मामीचा बॉयफ्रेंड आला आहे ती एकदम 100% गोष्ट खरी आहे, कारण मी सुद्धा बघितलं आहे. मग मात्र मामाला थोडं टेन्शन आलं आणि मामा म्हणाले, कोण आहे तो सुकाळीचा? मी म्हणालो, अहो कोण आहे तो म्हणू नका हो, कोण आहे ती म्हणा. मग मामा थोडा त्यांचा रागाचा पारा शांत झाला. मामा थोडे शांत झाले आणि मला म्हणाले, म्हणजे तू काय बोलतोयस मला काही समजतच नाही आणि ही पण काय बोलते माझ्या डोक्याच्या सर्व काही वरून जाते. जे काही सांगायचं ना यार, व्यवस्थित सांगा तुम्ही. मग मी म्हणालो, मामा, मामीला कुठला बॉयफ्रेंड असणार आहे आणि अशी कोणती स्त्री आहे जी आपल्या नवऱ्याला सांगते माझा बॉयफ्रेंड आला आहे म्हणून, असं काही होऊ शकतं का? मामा म्हणाले, हो ना, एवढ्या वर्षामध्ये तिने मला कधी काही सांगितलंच नाही आणि आता मात्र थेट छाती ठोकून सांगते माझा बॉयफ्रेंड घरी आला आहे म्हणून. मला वाटतंयच नक्की काहीतरी ह्याच्यामध्ये दडलं आहे. मग मी म्हणालो, मामा नक्की काहीतरी दडले नाही, खूप काहीतरी दडलं आहे हो. मामा म्हणाले, अरे गाढवा, तू तरी सांग नेमकं काय आहे ते. मग मी हळूच म्हणालो, मामा मी जर सांगितलं मामीचा बॉयफ्रेंड कोण आहे तर तुम्ही मला काय देणार? मामाने एकदा माझ्याकडे बघितलं आणि एकदा मामीकडं. मग मामी म्हणाली, लावा चाड्या खुशाल, मी जाते निघून माझ्या बॉयफ्रेंडकडे, कारण तो एकटाच झोपला आहे. असं म्हणून ती तनतन करत निघून गेली. मग हळूवारपणे मामा माझ्याजवळ बसले आणि मामा मला म्हणाले, राजेश काय झालं आहे सांग ना तू तरी. मी म्हणालो, मामा बॉयफ्रेंड कसा असलो मामीला, तुम्ही कसा विचार करतायत? मामा म्हणाले, म्हणून तर मी म्हणतोय ना, एवढ्या छाती ठोकून ती कशी काय सांगते मला, नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणून तर मी तुला विचारतोय, सांग ना तू काय आहे ते. मग मी म्हणालो, मामा तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही एकदम रिलॅक्स राहा, बॉयफ्रेंड वगैरे कोणी नाही, मामीची ती मैत्रीण आली घरी झोपायला रात्री.
मग मामा म्हणाले, मामीची मैत्रीण कोण? मी म्हणालो, ती मास्तरीनबाई नाहीत का, शैला मॅडम, ते आले आहेत. मामा म्हणाले, हो का, मॅडम आलेत का घराकडं? तरीच वाटलं हिच्यामध्ये एवढा जोश कसा काय आला की, आणि अशी छाती ठोकून ही माझ्यासमोर का बोलत आहे की ती तिची कॉलेजची मैत्रीण आहे, तुला सांगितले असेल ना? मी म्हणालो, हो मामा, त्यांनी सांगितलं मला. मग मामा मला म्हणाले, अरे त्या दोघीजणी खूप जुन्या मैत्रिणी आहेत. मला सर्व काही तिनं अगोदर सांगितलं. जसं मास्तरीनबाईची बदली इथं झाली आणि आपल्या गावामध्ये ती तिनं ड्युटी जॉईन केली त्या दिवशीच मला माहीत झालं होतं शैला तुझ्या मामीची मैत्रीण आहे. मी म्हणालो, हो का, आपल्याला ह्याच्यातलं काही माहीत नाही बाबा. मामा म्हणाले, तुला कशाला काय सांगत बसे, माझ्यासोबत चर्चा झाली होती आणि तुला सांगण्यासारखा काही विषयच नव्हता, त्याच्यामुळं मी पण तुझ्यासोबत समोर हा विषय काही काढला नाही. मी म्हणालो, असं आहे का? मग मामा म्हणाले, हो ना, असंच आहे. त्या दोघी कॉलेजपासूनच्या खूप चांगल्या आणि खूप जिवलग मैत्रिणी आहेत. तिची भेट पण मला घालून दिली होती तिनं. बाई स्वभावाला खूप छान आहे. मी म्हणालो, हो ना मामा, रात्री आम्ही जेवण वगैरे करताना ती सोबतच होती, त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्यावरून तर वाटतंय मॅडमचा स्वभाव खरोखरच खूप छान आहे. मग मामा म्हणाले, हो ना, आता पलीकडं थोडंसं आणि मला पण थोडंसं झोपू दे. मी म्हणालो, मामा आता दिवस निघाला आहे आणि तुम्ही आता झोपणार का? मामा म्हणाले, अरे आता 6 वाजलेत, एवढ्या लवकर उठून मी करणार तरी काय, तास प्रवास करून थकलो आहे, त्याच्यामुळं अर्धा एक तास तरी झोपू दे मला. 7-7:30 वाजता तू मला उठव, मी तर उठनच, परंतु मी जर नाही उठलो ना तू उठव. मी म्हणालो, ठीक आहे मामा, असं म्हणून मी मामाच्या बाजूला झोपलो. आता आम्ही रात्रभर काय काय धमाल केली होती याच्याबद्दल तीळ मात्रसुद्धा कल्पना मामाला नव्हतीच. मामा एकदम प्रवासाने थकून आले होते. मामा झोपल्यानंतर थोडा वेळ एक 10 मिनिटेच मी तिथं पडलो असेल. माझ्या लक्षात आलं की मामा आता घोरायला सुरुवात केली होती. मामा एकदम रिलॅक्स आहेत हे माझ्या लक्षात आलं. मामा चांगलं झोपेच्या आहारी गेले की हळूच उठलो आणि मी मामीच्या खोलीकडे हळूहळू पावलं टाकू लागलो. शेवटी मी मामीच्या खोलीत जाऊन पोहोचलो. मग मामी आणि शैला त्या दोघी पण नाईट गाऊनवरच आणखीन पडल्या होत्या. त्या दोघींची काहीतरी चर्चा चालू होती. मग मी हळूच आत प्रवेश केला. तसं मामी मला म्हणाली, ओय मी दचकलेस ना, थोडं घाबरलेस मी. मी म्हणालो, का, भूत बीत आलं वाटलं की काय? मामी हसली आणि शैलासुद्धा. मग शैला मला म्हणाली, एवढं चोरासारखं यायची काय गरज आहे? मी हळूच माझे जे बोट होतं ते माझ्या ओठावर ठेवलं आणि त्यांना शांत राहा असा इशारा केला. मग मामी मला म्हणाली, काय? मी म्हणालो, मामा झोपले आहेत, त्यांना झोपमोड त्यांची करायची नाही, त्यांना डिस्टर्ब पण करायचं नाही. मग शैला म्हणाली, हो ना, झोपू द्या ना, मग काय? मी म्हणालो, माझा मूड झाला आहे आता. शैला म्हणाली, काय बिघडलात की काय, आता पूर्ण रात्र करूनसुद्धा आणखीन तुमचा मूड आहेच का? मी म्हणालो, हो ना, आता मामा घरात असताना पण एक छोटा राऊंड मला पाहिजेच.
मग मामी म्हणाली, तुम्ही एक काम करा, आता जर तुमच्या मामाने जर बना तर खूप मोठी पंचायत होईल. तुम्ही एक काम करा, तुम्ही शैलाला घेऊन वरच्या खोलीत जा आणि उद्या तुमचा एक जल्लोष. मी म्हणालो, मामी मला तुमच्यासोबत करायचं आहे. आता मात्र शैलाच्या कपाळावर आट्या उठल्या. आता ह्याच्या का डोक्यामध्ये चक्कर बिक्कर आहे की काय? तिचा नवरा घरात आला आहे आणि हा म्हणतोय की आत्ता करायचं आहे, हे काय पद्धत नवीच? शैला मला म्हणाली. मी म्हणालो, शैला तू शांत राहा, मला आत्ताच मामीसोबत करायचं आहे. माझा खूप मूड झाला आहे, कारण मामा आता इतकं एकदम बिनधास्त झोपलेत, मामा उठणारच नाहीत. मग शैला म्हणाली, जर काही झालंच ना मी सर्व काही सपाटून घेते, बघते मी काय करता येईल ते, तुम्ही कार्यक्रम करा, मी दरवाजामध्ये उभी राहते. परंतु मी शैलाला म्हणालो, शैला असं नाही जमणार. मग शैला मला म्हणाली, असं नाही जमणार तर कसं जमणार? मग मी हळूच म्हणालो, मला तुमच्या दोघींसोबत पण करायचे, एकीकडे बॅटिंग आणि एकीकडे बॉलिंग, जमते का बघा. आता त्या दोघींना जाम टेन्शन आलं. ह्याच्या डोक्यामध्ये काय विचार येत असेल असं त्या दोघींना पण वाटलं. परंतु मी ऐकायला तयारच नव्हतो. मी म्हणालो, मला माहीत नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि आत्ताच पाहिजे. शेवटी मामी तयार झाली. मला म्हणाली, ठीक आहे घ्या तुम्ही, असं म्हणून मामीनं तिचा जो नाईट गाऊन होता तो वर केला. आता माझ्या लगेच लक्षात आलं, मामीनं अजूनसुद्धा आतून काहीच घातलं नव्हतं. शैलासुद्धा तशीच होती. मग मी शैलाला म्हणालो, तुझा पण गाऊन वर कर ना. शैला म्हणाली, आता का दोन्हीकडे एकदाच बॅटिंग करणार आहात का? तुम्ही म्हणालात ना. मी म्हणालो, हो ना, मला बॅटिंग एकीकडे करायचं आहे आणि एकीकडे बॉलिंग करायचं आहे, त्याच्यामुळं तुझ्याकडं बॉलिंग आणि मामीकडे बॅटिंग. तुम्हाला जमत नसेल तर सांगा मला, मी हातभट्टी मारायलासुद्धा तयार आहे. एकीकडे बॅटिंग आणि एकीकडे बॉलिंग असं करणार आहे. तुम्हाला जर जमत असेल तर सांगा आणि तुम्हाला जर जमत नसेल तर नाही म्हणून सांगा. मग शैला मला म्हणाली, काय यार तुम्ही नका नाराज होऊ, चला, असं म्हणून शैलानं पण तिचा गाऊन वर केला. आता त्या दोघींनी पण त्यांचा गाऊन वर केला होता आणि मी एकदम धुंधार बॅटिंग सुरू केली. आता परत एकदा तिथं खपाखपचा कार्यक्रम सुरू झाला. मित्रांनो, आता दे ढपाढप दे ढपाढप एवढ्या जोरात होऊ लागलं की त्या खोलीमध्ये माझ्या आवडीचा संगीतमय आवाज खचाक खचाक खचाक, जो संगीतमय आवाज मला खूप आवडायचा, तो संगीतमय आवाज परत गुंजू लागला होता. मामा घरात असतानासुद्धा शैलाला आणि मामीला दोघींना पण मस्तपैकी ठोकून काढली. एकदम माझं मन शांत होईपर्यंत आणि समाधान होईपर्यंत मी त्या दोघींना ठोकत होतो. आता एकदम जसा मी शांत झालो तसा मी एकदम निश्चित पडलो. आता माझ्या अंगात जवळजवळ त्राण नसल्यासारखं झालं होतं, कारण पूर्ण रात्र एकतर झोप नव्हती आणि हा कार्यक्रम सकाळचा आणखीन. मग मी लगेच मास्तरीनबाईला म्हणालो, शैला तू एक काम कर, आता मामा घरी आले आहेत, त्याचा फायदा करून घेऊत. शैला म्हणाली, म्हणजे? मी म्हणालो, आज दुपारीच तू मामाला सांगायचंस राहायला इतर येणार आहे म्हणून, आणि जेवढं होईल तेवढं लवकर तू तुझी खोली शिफ्टिंग करून घे.
तुझी सर्व पसारा तुझा घेऊन ह्या खोलीमध्ये आणून टाक. मामीसुद्धा म्हणाली, हो बरोबर आहे, राजेश जे बोलतायत ना ते अगदी योग्य आहे. तू तुझं सामान सर्व काही घेऊन ये आणि वरची खोली तू बुकिंग करून टाक. आता ते आलीच आहेत तर त्यांच्यासोबत फायनल बोल, कारण तुला खोली द्यायचं मी देऊ शकते, परंतु त्यांच्या कानावर तर घालावंच लागेल ना. शैला म्हणाली, हो बरोबर आहे, तुम्ही दोघेजण जे बोलतायत ना ते मला पटते. मी आजच त्यांच्यासोबत बोलते आणि खोलीचं इसार पावती पण करून घेते. मामी म्हणाली, हो हिशोब म्हणजे हिशोब, बाकीचं काय, तू पैसे दिलीस काय नाही दिलीस काय त्याचा काहीच प्रश्न नाही गं, परंतु माझ्या नवऱ्याच्या कानावर तू स्वतः घातलेलं कधी पण बेटरच ना. मित्रांनो, त्यानंतर भरपूर मजा करायला मिळाली भेटली मला. पुढं काय घडलं काय नाही हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. तोपर्यंत बाय बाय. कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कथेच्या पुढच्या मस्त भागामध्ये.
You sound like love, you sound like heart.